श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आता हळूहळू एक एक सण सुद्धा येत चाललेत. उद्या तर श्रावणी सोमवार आहे, त्याबद्दल आपण वेगळा व्हिडिओ बनवला आहे. श्रावणी सोमवारी आपण कुठल्या मूठ वाहतो किंवा काय, आणि परवा आहे नागपंचमी. तर नागपंचमीला काय करावं किंवा श्रावणी सोमवारी काय करावं याचे आपण वेगवेगळे व्हिडिओ पाहणार आहोत. तर तुम्ही आपलं चॅनल फॉलो करत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि उपाय उपासना हे मिळत राहील. काय करावं श्रावणात? आपण तर म्हणतो की हा शिवाचा महिना आहे, म्हणजे शंकराचा आहे. शंकराची उपासना जेवढी करू तेवढं चांगलं. बरीच लोकं या महिन्यात नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध, त्याच्यानंतर कालसर्पयोग याच्या शांत्या करतात. पण तुम्हाला काहीही खर्च न करता कसे उपाय करायचे आणि ह्या एवढा खर्च करण्यापेक्षा तुमचे कमी खर्चात अगदी 5-10 रुपयामध्ये हे सगळे दोष कसे नाहीसे होतील हे आपण पाहणार आहोत. तर आता सोमवारी शिवामूठची आपण नंतर रील बघू, पण सोमवारी तुम्ही एक उपाय करा, त्याच्यामुळे कालसर्पयोग, नारायण नागबलीसारखे दोष जे आहेत किंवा पितृदोष आहे हा कमी होईल. तर तुम्हाला एक तांब्याचा नाग घ्यायचा आहे आणि तो एखाद्या सोमवारी, म्हणजे पहिल्या सोमवारी व्हायला तर चांगलं आहे, किंवा नागपंचमी आहे लगेच मंगळवारी, त्या दिवशी व्हायला तरी चालेल, पण शक्यतो सोमवारी व्हायलेला चांगला. या दिवशी तुम्ही एक तांब्याचा नाग घ्यायचा आहे आणि तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा तांबा का म्हणते, तर हल्ली फॅशन निघाली, प्लॅस्टिकची बॉटल घेऊन शंकराच्या देवळात जातात आणि त्याच्याने अभिषेक करतात किंवा प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये दूध घेऊन जातात. तसं न करता तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी स्वच्छ आणि त्याच्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ असले तर तेही चालणार आहेत. आणि ते पूर्ण अभिषेक करायचा आहे, ओम नमः शिवाय बोलून त्याचा अभिषेक करायचा आहे पिंडीवर. आणि त्याच्यानंतर एक तांब्याचा जो नाग मी सांगितला तो त्याच्यावर व्हायचा आहे. बेल तुम्ही जर वाहिलं तर अतिउत्तम. जसं तुम्हाला जमेल तसं थोडक्यात पूजा करा, मनापासून करा, त्याचा रिझल्ट लगेच येईल. तर असा हा उपाय आहे. आणखी उपाय मी तुम्हाला सांगेनच, पण हा उपाय उद्या तुम्ही नक्की करा. आणि कालसर्प दोष निवारणासाठी अजून एक उपाय मी गेल्या व्हिडिओमध्ये, तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. धन्यवाद.